नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण झटपट अशी तयार होणारी पनीर भुर्जीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. सुरुवातीला मी कढई गरम करून घेतले व त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. पाव चमचा मोहरी व पाव चमचा जिरे घालून घेऊया. जिरे मोहरी तडतडू लागले की आपण त्याच्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालून घेऊ व अर्धा चमचा कसुरी मेथी घालून घेऊया. कसुरी मेथी घातल्यामुळं भुर्जी छान लागते चवीला. हे चांगलं तेलावरती आपण परतवून घेणार आहोत. गॅस आपल्याला कमीच करायचा आहे, नाहीतर आपली फोडणी जळू शकते. तर याच्यामध्ये एक मोठा कांदा मी बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया व कांदा आपल्याला चांगला तेलावरती परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण ह्याला चांगलं तेलावरती परतवून घेणार आहोत. एकसारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकसारखं हलवून घेऊया. कांदा चांगला भाजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया व एक टोमॅटो मी बारीक असा चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. कांद्यापेक्षा टोमॅटो कमी घालायचा व ह्याला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेते. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत आपण परतवून घेऊया. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं हे परतवून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तर लाल तिखट घालून घेणार आहोत. मी इथे कांदा लसूण मसाला घालून घेते. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर जरी वापरली तरी काही हरकत नाही. आपण आपल्या आवडीप्रमाणे व कांदा लसूण मसाला घालू शकता. मी इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते व चांगलं मिक्स करून घेते. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. ह्याला चांगलं दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. एकसारखं हलवून झाल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालून घेऊया. जर आपल्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही किचन किंग मसालाही इथे वापरू शकता, काही हरकत नाही. व पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाहू शकता तुम्ही ह्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आता मी इथे दोनशे ग्रॅम पनीर कुस्करून घेतलेलं आहे हातानंच. जर तुम्हाला कुस्करायचं नसेल तर तुम्ही त्याला किसणीवरती किसूनही घेऊ शकता, काही हरकत नाही. मी आता हे हातानेच कुस्करून घेतलेलं पनीर घालून घेते व पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅस कमीच ठेवायचा आहे, तर आपलं खाली लागू शकतं. आता आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अजिबात पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही. ह्याच्यामध्येच हे चांगलं आपण परतवून घेणार आहोत. चांगलं परतवून झाल्यानंतर आपण ह्याला दोन मिनटं झाकून ठेवायचं, जेणेकरून एक चांगली वाफ येऊन जाईल. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यामुळं दिसायला तर छान दिसतेच व टेस्टही छान लागते. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. चांगली आता ह्याला मिक्स करून घेऊया. पाहू शकता तुम्ही आपली पनीर भुर्जी किती छान अशी तयार झाली आहे. रंग तर किती छान आलेला आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागते ही पनीर भुर्जी व मेन म्हणजे अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होते. तुम्ही हिला ब्रेडबरोबर, चपातीबरोबर किंवा नानबरोबरही खाऊ शकता, काही हरकत नाही. अगदी पटकन अशी तयार होते व चवीला तर अगदी अप्रतिम लागते. मग कशी वाटली आपली पनीर भुर्जीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.